नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, माझं नाव पवन आडे. आज मी बघितलं यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यामध्ये एक गांधीनगर फाट्यावर आंदोलन झालं शेतकऱ्यांचा. संपूर्ण चक्काजाम केलंय, पोलीस अधिकारी आले, संपूर्ण अधिकारी आले, शेतकऱ्यांनी चक्काजाम केलंय, कोणतीही गाडी जाऊ दिले नाहीत. पण यात खूप कमी लोक या आंदोलनात सामील होते, खूप कमी शेतकरी होते. जे आंदोलनकारी होते ते सामील होते, कास्तकार कोणीच आले नाहीत. जे कास्तकार होते पूर्ण दिग्रस तालुक्यात ते आलेच नाहीत. का आले नाहीत? कारण आपल्याला काही घेणं देणं नाहीत. हा आंदोलन चालू आहे, करणारे करते, आपण फक्त घरी बसायचं. आणि त्यानंतर आपण ओरडतो की आपल्या माझ्या सोयाबीनला भाव नाहीत, माझ्या कापसाला भाव नाहीत, माझ्या तुरीला भाव नाहीत, एवढे एवढे संकट आहे, एवढे एवढे कर्जबाजारी आहोत, कर्ज फिटत नाहीत, कर्जमाफी करत नाही सरकार. अरे कसं काय करणार तुम्ही? तुम्ही काहीतरी ठोस पावले उचला ना शेतकरी म्हणून, आंदोलनात सामील व्हा ना. जे शेतकरी नेते तुमच्यासाठी आंदोलन करतात, मोर्चे काढतात, तेव्हा तुम्ही जात नाहीत. तुमच्यासाठी असतो तो, शेतकऱ्यांसाठी असतो, दुसऱ्यासाठी असतो का? नाही असत. पण मग तुम्ही का जात नाही? होऊ द्या ना, 20, 30, 50 रुपये खर्च होऊ द्या, तुमच्यासाठी बहुमोलाचा हा आंदोलन असतो, त्यात तुम्ही सामील झालं पाहिजे. एखाद्या नेते मंडळीसाठी तुम्ही उचलून झोरे घेऊन तुम्ही चालले जाता, फुकटाची गाडी पाठवते, नेते मंडळी तुमची वापर करतात आणि तुम्ही चालले जातात. नेत्या मंडळीसाठी जाण्या अगोदर तुम्ही एक विचार करा, माझ्या शेतकरी बापांसाठी जा, शेतकऱ्यांचा मुलगा असेल तर शेतकरी बापासाठी जा आणि शेतकरी असाल तर शेतकरी म्हणून जा तुम्ही. कसं काय होत नाही तुमची मागणी मान्य? अरे तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या पावला जर उभे राहिले, तुमचे स्वतःसाठी जर हक्कासाठी लढले ना, एक दिवस सर्व मागणी तुमची मान्य करणारच सरकार. पण जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी लढणार नाहीत तोपर्यंत तुमची कोणीच ऐकून घेणार नाहीत. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनो एकच विनंती आहे, आपल्या हक्कासाठी लढणे सुरू करा, तोपर्यंत तुमचेच अच्छे दिन येणार नाहीत.